Kolhapur लोकसभा निवडणुकीमध्ये यशस्वी झाल्यानंतर श्रीमंत शाहू महाराज यांनी B News कार्यालयाला नुकतीच भेट दिली. यावेळी Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी त्यांचं स्वागत केलं. कोल्हापूरचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सर्व पक्ष आणि गट यांना एकत्र करून आपण काम करणार असल्याचं श्रीमंत शाहू महाराज यांनी सांगितलं. Kolhapur लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत शाहू महाराज यांनी महायुतीचे संजय मंडलिक यांच्यावर विजय मिळवला. त्यानंतर शाहू महाराजांनी B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. खासदार शाहू महाराजांचं स्वागत Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी केलं. यावेळी झालेल्या चर्चेत बोलताना खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी कोल्हापूरचे प्रलंबित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, तसंच Kolhapur जिल्ह्यामध्ये अनेक नवनवीन प्रकल्प राबवायचे आहेत, त्यासाठी पक्ष आणि गटतट बाजूला ठेवून आपण सर्वांनाच एकत्र करणार आहोत. राजा म्हणून आपण बोलवल्यानंतर सर्वपक्षीय नेते विकास कामांसाठी एकत्र येतील याची खात्री आहे, त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं खासदार शाहू महाराज म्हणाले.
आणि सर्वांचा विचार एकत्र करून आपण पुढे जाऊ शकतो आहे. अशा तऱ्हेने आपण सर्वांनीच या भविष्य काळामध्ये एकत्र येऊन पुढं जर गेलो तर निश्चित को कोल्हापूरचा, शहराचा, जिल्ह्याचा विकास होत राहील, यात काही प्रश्न नाही. सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे.
Kolhapur हद्दवाढीचा प्रश्न, पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न, पाणी, कचरा, आरोग्य यासह विविध प्रश्नांवर काम करण्याला आपलं प्राधान्य असेल असं शाहू महाराज यांनी सांगितलं. या भेटीवेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, माणिक मंडलिक, बी न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी, कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, वृत्तसंपादक विजय कुंभार यांच्यासह पत्रकार आणि कॅमेरामन उपस्थित होते.